जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी चीनचा दौरा केला. चीन आणि पाकिस्तान यांचं नातं फार जुनं आणि घट्ट मानलं जातं. अनेक वेळा पाकिस्तानने चीनला सर्वकालीन मित्र म्हटलं आहे, तर चीनने पाकिस्तानला आयर्न ब्रदर्स म्हणजेच लोखंडासारखा मजबूत नातं असलेला देश म्हटलं आहे. या दौऱ्यात जनरल आसिम मुनीर यांनी चीनच्या सहकार्याची आणि मैत्रीची भरभरून प्रशंसा केली. विशेष म्हणजे याच सुमारास मुनीर यांचा अमेरिका दौरा देखील झाला. ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना खास डिनरसाठी आमंत्रित केलं होतं. यामुळे मुनीर फार प्रभावित झाले आणि त्यांनी ट्रम्प यांचंही भरभरून स्तुती केली. याचा भारतावर काय परिणाम होणार आहे का आणि अमेरिका भारत विरुद्ध भूमिका घेत आहे का? सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता बातमी अशी आहे की मुनीर पुन्हा एकदा अमेरिकेच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ते पाहता असं वाटतंय की पाकिस्तान आता चीनसोबतच नव्हे तर अमेरिकेशीही जवळीक वाढवू पाहतंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प पाकिस्तानला आपल्या बाजूला वळवून भारतावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत का, अशी शक्यता वर्तवली जात आहे. चीन आणि पाकिस्तान यांचं नातं काही नवीन नाही. 1960च्या दशकापासून हे दोन्ही देश परस्परांचे हित जोपासत आले आहेत. विशेषतः जेव्हा भारत आणि चीनमध्ये तणाव निर्माण झाला, तेव्हा चीनने भारताविरोधात पाकिस्तानला जवळ केलं. काश्मीरच्या मुद्द्यावर चीनने नेहमी पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. एवढंच नाही तर पाकिस्तानने POK म्हणजेच पाकव्याप्त काश्मीर मधील काही भाग थेट चीनला दिला. चीनने त्या भागाचा वापर आपल्या महत्वाकांक्षी बेल्ट अँड रोड प्रकल्पात केला आहे. आज पाकिस्तानात चीनने हजारो कोटी डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर म्हणजेच ECPEC हा त्या गुंतवणुकीचा प्रमुख भाग आहे. त्यातूनच चीनला अरबी समुद्रात थेट प्रवेश मिळतो, जो व्यापार सामरिकदृष्ट्या फार महत्त्वाचा आहे. पाकिस्तानकडे एकेकाळी अमेरिका खूपच सकारात्मक नजरेनं पाहत होती. अफगाणिस्तानमधील युद्ध, दहशतवादी विरोधात लढाई, पाकिस्तानने अमेरिकेला आधार दिला होता. मात्र नंतरच्या काळात पाकिस्तानने दहशतवाद्यांना पाठीशी घातल्याचा आरोप अमेरिकेने केला आणि संबंध बिघडले. अमेरिकेने आपलं लक्ष भारताकडे वळवलं आणि पाकिस्तान बाजूला पडला. मात्र सध्या अमेरिकेत ट्रम्प सारखे नेते पुन्हा सक्रिय झाले आहेत आणि ते पाकिस्तानला पुन्हा जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. यामागे उद्देश काय असू शकतो? भारतावर दबाव टाकायचा आहे का, की चीन विरोधात पाकिस्तानला उभं करायचं आहे, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. पाकिस्तान सध्या आर्थिक संकटात आहे. IMF कडून कर्ज घेतलं जाते, महागाई वाढली आहे, बेरोजगारी मोठी आहे. अशा वेळी एकीकडे चीनसोबत मैत्री टिकवण्याची गरज आहे आणि दुसरीकडे अमेरिकेची मदत हवी आहे. त्यामुळे पाकिस्तान दोघांचे समांतर संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. पण यात एक धोका आहे. चीन आणि अमेरिका परस्पर विरोधी गटातले देश आहेत. त्यामुळे जर पाकिस्तान अमेरिकेशी फार जवळीक वाढवत असेल तर चीन नाराज होऊ शकतो. ह्याचे संकेत आधीच दिसू लागले आहेत. पाकिस्तानात चीन नागरिकांवर झालेल्या हल्ल्यामुळे चीन नाराज आहे. चीनने पाकिस्तानला सांगितलं आहे की आमच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी आमचे सैनिक पाकमध्ये तैनात करू. भारताला या घडामोडींकडे फार काळजीपूर्वक पाहावं लागेल. सध्या भारत दोन सीमांवर लक्ष देत आहे.
चीन आणि पाकिस्तान. जर अमेरिका आणि पाकिस्तानमध्ये नवे संबंध तयार झाले, तर चीनसोबत त्यांचं नातं तुटलं तर भारताला दिलासा मिळू शकतो. त्याचबरोबर जर पाकिस्तान दोघांनाही सामान्यतः प्रयत्न करत राहिला तर भारतासाठी धोका कायम राहील. याशिवाय भारत आणि चीनमध्ये अनेक संवेदनशील मुद्दे कायम आहेत, विशेषतः सीमेवरील तणाव, अरुणाचल प्रदेश, तिबेट इत्यादी. चीन कधीही आपल्या फायद्यासाठी भारताला जवळ आणण्याचा प्रयत्न करू शकतो, पण त्याने भारताच्या हिताला धोका पोहोचवणारी भूमिका सोडली नाही हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. जर पाकिस्तान अमेरिकेकडे झुकला आणि चीनने नाराजीने त्यांच्याशी संबंध तोडले तर पाकिस्तानचं आर्थिक नुकसान होणार हे निश्चित आहे. चीनच्या गुंतवणुकीवर त्यांची अर्थव्यवस्था खूप अवलंबून आहे, त्यामुळे त्यांचं अधिक दुबळीकरण होऊ शकतं. भारतासाठी हा एक सकारात्मक बदल ठरू शकतो. भारताचं लक्ष सीमेवरून कमी होईल आणि तो केवळ संसाधन भारत आणि विकास आणि संरक्षण क्षेत्रात वापरू शकेल. सध्या जगभरात घडणाऱ्या राजकीय हालचालींमध्ये आशिया केंद्रस्थानी राहिलेला आहे. चीन, अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यात होणारे बदल केवळ त्या देशांपुरतेच मर्यादित राहणार नाहीत, तर भारतासारख्या महत्त्वाच्या राष्ट्रांवर त्याचा थेट प्रभाव पडेल. म्हणूनच भारताने आपली परराष्ट्र नीती अधिक जागरूक आणि सावध ठेवावी लागणार आहे. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.